शिवसेना नसते तर ह्या मुंबईमध्ये मागमूसही लागला नसता, मराठी माणूस कुठच्या कुठे फेकला गेला असता. बाळासाहेब एक रिमोट कंट्रोल आहे, आहेच. बाळासाहेब एक रिमोट कंट्रोल आहे, आहेच, जाहीर आहे. पण जेवढ्या माझ्या रिमोट कंट्रोलबद्दल एक तुम्ही चोंबड्यासारखी चौकशी करता, तेवढी हायकमांडबद्दल का करत नाही? तुमच्या शिवसेनेची ताकद आहे ही, माझी एकट्याची नव्हे. मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्याबरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. यापुढे एक आमदार जर शिवसेनेतनं फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा, त्याला रस्त्यात तुडवा.
आज आपण पाहणार आहोत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आठवणीतले प्रचंड गाजलेले भाषण.
त्याने विचारलं, म्हटलं, "Why you wear this saffron color? हे तुम्ही भगवा काय घालता?" Well well it's there it's a color of renunciation. It's a color of renunciation म्हणजे त्यागाचा रंग आहे. म्हटलं, why the color of renunciation should be blue, black? Why not blue, black, red, yellow, black? Well, ते खांदे उडवतात असे. Well, आपण सुद्धा इंग्रजीतले सुद्धा खांदे उडवा का, सगळे त्यात निघून जात. बरं, कोणी एखाद्याने प्रश्न विचारला, वा इंग्लिश संपलं, सगळा अर्थ आला त्याला. खांदा देऊ नका, पण उडवायला काय हरकत आहे?
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे त्या काळामध्ये भारतातील एकमेव सडेतोड आणि प्रखर बोलणारे, कोणाचाही मुलाहिजा न ठेवणारे, प्रचंड देशभक्ती, देशप्रेम. त्यांनी अख्ख्या हिंदुस्थानमध्ये जम्मू काश्मीरपासून हिमालयापर्यंत एकच आवाज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. अक्षरशः ठाकरे डरकाळी फुटल्यानंतर भारतातच काय तर शेजारी राष्ट्रामध्ये सुद्धा सन्नाटा पसरायचा. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे भाषण म्हणजेच मेजवानीच. कोणाचाही बोलताना मुलाहिजा न ठेवणे, सडेतोड भाषेत समाचार घेणे. बाळासाहेब ठाकरे भारतातील एकमेव नेते होते. ते कधीच कोणापुढे झुकले नाही. दिल्लीच्या तख्तापुढे कधीही झुकले नाही. त्यांनी आपला स्वतंत्र बाणा कायम ठेवला. आपल्या विचाराशी एकनिष्ठ राहिले. बाळासाहेब ठाकरे यांच्या कोणत्याही सभेला लाखोचा जनसमुदाय असायचा. शिवसेनेची स्थापना त्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीतून केली. स्वतःचा पक्ष स्थापन केला. पाहता पाहता त्यांचा पक्ष सत्तेत बसला. शिवसेनेतील अनेक लहानचे मोठे झालेले नेते शिवसेना सोडून इतर पक्षात गेले. मात्र शिवसेना ही कधीच संपली नाही आणि संपणार सुद्धा नाही, असे बाळासाहेब ठाकरे यांचे म्हणणे होते. तेही आज खरे दिस होताना दिसून येत आहे. मराठी भाषा, मराठी माणूस व आपला पक्ष, देश, राष्ट्र यावर प्रचंड देशभक्ती, राष्ट्रप्रेम आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे होते. बाळासाहेब ठाकरे यांचे नाव त्याच्यानंतर स्वतःतील पक्षातील शिवसैनिक आणि शिवसेनेचे नेते यांना प्रचंड आदर आणि प्रेम होतं.
वडिलांनी मला जो एक मंत्र दिला आहे, तुझ्याकडे तर आत्म पाहिजे. जनतेला फसवणार असू तर या जनतेने हा भगवाच्या महान म्हणजे काँग्रेस सारख्या लोकांना काय कळणार?
आजही बाळासाहेब ठाकरे ह्या जगात नाही तरीसुद्धा त्यांची क्रेज आणि त्यांचं जे प्रेम आहे, त्यांच्यावर प्रेम करणारे देशभरातील त्यांचे मावळे सैनिक आजही तेवढ्या ताकदीने त्यांच्यावर प्रेम करतात.
आम्ही पुढे चाललेलो आहोत, हे तेवढेच बसलेले आहेत. सगळे अग्नीच्या साक्षीने होतात, त्या अग्नीचा रंग भगवा असतो, म्हणून आमच्या हिंदू धर्मामध्ये भगवा रंग आलेला.
बाळासाहेब ठाकरे यांचे गाजलेले भाषण आपणास कसे वाटले ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये कळवावे.
इतकी घाण आम्ही सोसायची आणि पोसायची.